बंडखोर उमेदवार विशाल पाटलांनी काँग्रेसला प्रति आव्हान दिलेलं आहे. माझ्यावर कारवाईची सही करताना आमच्या कुटुंबाएवढं योगदान त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये दिलंय का याचा विचार करा आणि मगच माझ्यावर खुशाल कारवाई करा असं आव्हान विशाल पाटलांनी काँग्रेसला दिलं. प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी विशाल पाटलांवर कारवाईचा प्रस्ताव दिल्लीला पाठवलेला आहे आणि पुढील निर्णय घेतला जाईल असं स्पष्ट केलं. यावरून विशाल पाटलांनीही प्रतिक्रिया दिली.
ह्या आमच्या घरानं नव्वद वर्ष काँग्रेससाठी काम केलेलं आहे. काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहिलेलो आहे. काँग्रेस पक्ष वाढीसाठी आमच्या कुटुंबियांनी काम केलेलं आहे. अडचणीच्या काळात सांगली जिल्ह्यात असो नाही तर राज्यात असो, आजही वसंतदादांच्या काळातच जे सर्वात जास्त आमदार काँग्रेस पक्षाचे ह्या राज्यात निवडून आले. आज जर अशी कुठली कारवाई करायची असेल तर त्या कारवाई सही करणाऱ्यांनी विचार करावा की ते सही करणाऱ्यांचं कॉन्ट्रीब्युशन हे आमच्या घराचे कॉन्ट्रीब्युशन जास्त आहे का, आणि मग त्यांनी कारवाई खुशाल करावी. तर मला वाटत नाही की काँग्रेसमध्ये कुणी ह्या प्रकारचा निर्णय घेईल. मी काँग्रेस पक्षाचा सच्चा कार्यकर्ता आहे आणि काँग्रेस जिवंत ठेवण्यासाठी मी ही निवडणूक लढवतोय.